यंदाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालंय. आता राज्यात देखील महायुतीची सत्ता स्थापन होणार आहे. यातच सोलापुरात देखील भाजपाच्या अनेक उमेदवारांना घवघवीत असं यश मिळालंय. विक्रमी मताधिक्यानं त्यांचा विजय झालाय. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ आजवर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. यावेळी शहर मध्यमधून देवेंद्र कोठे यांना महायुतीकडून भाजप पक्षानं उमेदवारी दिली आणि पहिल्याच प्रयत्नात विक्रमी मताधिक्यानं देवेंद्र कोठे यांचा विजय झाला. या विजयामध्ये भाजप पक्षातील अनेक पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी शर्थीचे प्रयत्न घेतले आणि देवेंद्र कोठे यांना निवडून आणलं आहे. यासाठी सर्वात अग्रक्रमी असलेलं नाव म्हणजे अनंत जाधव. शहर मध्यचं अनंत जाधव यांनी मनावर घेतलं आणि देवेंद्र कोठे यांना विजयी करण्यात सिंहाचा वाटा त्यांचा असल्याचं पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं म्हणणं आहे. यातच अनंत जाधव यांनी शनिवारी पक्षश्रेष्ठी अर्थातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी अनंत जाधव यांनी शहर मध्यमध्ये केलेल्या कामगिरीचं कौतुक करत त्यांच्या कार्याची प्रशंसा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच देवेंद्र फडणवीस यांनी केली. याप्रसंगी अनंत जाधव यांनी चंद्रशेखर बावनकुळे तसंच देवेंद्र फडणवीस यांना पुष्पगुच्छ तसंच शाल देऊन महायुतीच्या या विजयाबद्दल त्यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या.